सर्वांना नमस्कार, मी महेश बन्ने आपल्या सर्वांचं TECH MAHESH या यूट्यूब चॅनलवर सहर्ष असं स्वागत करतो. मित्र, आपण शिक्षण सप्ताहानिमित्त व्हिडिओची सिरीज बनवत आहोत. यापूर्वी आपण पाच व्हिडिओज बनवलेले आहेत. आज आपण सहावा व्हिडिओ म्हणजे दिवस सहावा याबद्दल माहिती पाहणार आहोत. यापूर्वी आपण खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहात. आजचा विषय आहे इको क्लबची स्थापना करणे व पर्यावरण रक्षण. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब मात्र आपण सर्वांनी करावं. इको क्लब स्थापना परिशिष्ट सहा, हॅशटॅग प्लांट फोर मदर या हॅशटॅगवरूनच आपल्याला स्पष्ट झालं असेल की आज आपल्याला काय करावायचं आहे. शाळेमध्ये eco club for mission life या थीम अंतर्गत हॅशटॅग प्लांट फोर मदर अभियान आयोजित करायचं आहे. म्हणजेच माता, आपली माता व धरणी माता या दोन्हीबद्दल विद्यार्थ्यांना महत्त्व स्पष्ट करणे, दोन्हींचं महत्त्व किंवा अधोरेखित करण्याचं काम आजच्या दिवशी आपल्याला करावायचं आहे. या संदर्भामध्ये आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत. वृक्षारोपण मोहिमेचे सत्तावीस सात चोवीस रोजी शाळांनी वृक्षारोपण आयोज मोहिमेचे आयोजन करावे. म्हणजेच या दिवशी आपल्याला शालेय परिसरामध्ये, सार्वजनिक ठिकाणी तसेच आसपासच्या मोकळ्या जागेमध्ये वृक्षारोपण करायचं आहे. आणि ते किती करायचं आहे पहा, प्रत्येक शाळेने किमान पस्तीस रोपे लावायची आहेत. आणि दरवर्षी वृक्षारोपण आपण करत असतो, परंतु त्याचं संवर्धन करताना बऱ्याचशा अडचणी येत असतात, ते होत नाही. आणि त्या संदर्भामध्ये एक नाविन्यपूर्ण असा उपक्रम सांगितलेला आहे की यामध्ये विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचा सक्रिय सहभाग, विद्यार्थी आणि त्यांच्या मातांचे गट करावेत आणि त्या गटामार्फत एकत्रित रोपे लावावेत. यामध्ये माता पालकांचा सहभाग करून घ्यायचा आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी माता पालक किंवा माता यांचा एक गट करून त्यामध्ये गटानुसार रोपे लावायचे आहेत. यामुळे विद्यार्थी, त्यांची माता आणि आजूबाजूचे पर्यावरण यामधील नाते मजबूत होईल. नावांचे फलक लावणे हा एक महत्त्वाचा बदल या ठिकाणी सांगितलेला पहा, जे नेहमी आपण बऱ्याचशा वेळेला करत असतो शाळा स्तरावरती. विद्यार्थ्यांचे वाढदिवस असतील तर त्या वाढदिवसानिमित्त आपण एखादं रोप लावतो, त्या रोपाला त्या विद्यार्थ्याचं नाव देतो. त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं असतं की त्या रोपाचं संवर्धन, त्यानंतर निगा राखणे, त्याचं पाणी घालणे असेल, जपणूक करणे असेल, ह्या गोष्टी करतो आपण. त्याच धर्तीवरती या ठिकाणी विद्यार्थी आणि त्यांच्या मातांच्या नावांचा फलक त्यांनी लावलेल्या रोपाजवळ लावायचा आहे. अशा पद्धतीने एक वेगळा उपक्रम, पर्यावरणदृष्ट्या अनुकूल असा उपक्रम आपल्याला राबवायचा आहे. त्यामध्ये जेणेकरून माता व धरणी माता यांचं महत्त्व विशद होईल. त्यासाठी हॅशटॅग प्लांट फॉर मदर या पद्धतीनं आपण फोटो हॅशटॅग करायचे आहेत.
प्रत्येक शाळेमध्ये इको क्लबची स्थापना करायची आहे. यापूर्वी देखील बऱ्याच शाळांमध्ये केलेली आहे. तसेच इको पोर्टलवरती त्याची नोंदणी देखील करायची आहे. आता इको क्लबची रचना पाहूया. इको क्लबमध्ये प्रत्येक इयत्तेतील चार पाच विद्यार्थी असतील. पूर्ण शाळेतील विद्यार्थ्यांचा सहभाग या इको क्लबमध्ये असेल आणि याचा अध्यक्षपद त्या विद्यार्थ्यांमधीलच एका विद्यार्थ्यांना भूषवायचं आहे. त्याचबरोबर शाळेतील एस एम सी सदस्य, शिक्षक या सर्वांनी या इको क्लबच्या उपक्रमामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यांना विद्यार्थ्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. आणि या माध्यमातून विषय कोणते आहेत पहा, ऊर्जा संवर्धन, जलसंधारण, कचरा व्यवस्थापन या सर्व गोष्टींवरती इतर उपसमित्या नेमून त्या पद्धतीनं शाळा स्तरावरती उपक्रम घ्यायचे आहेत, जेणेकरून आपल्याला ऊर्जेचा वापर कशा पद्धतीनं काटकसरीनं करता येईल. तसेच कचरा व्यवस्थापन, त्यामध्ये आपण सुका कचरा, ओला कचरा याचं व्यवस्थापन वेगळ्या पद्धतीनं आपण करू शकतो. त्याचबरोबर गांडूळ खत निर्मिती असेल, बऱ्याच शाळांनी यापूर्वी हे उपक्रम राबवलेले आहेत. ऑक्सिजन पार्क असेल, अशा पद्धतीनं यापूर्वी देखील आपण राबवलेत उपक्रम, परंतु एक वेगळ्या पद्धतीनं या सप्ताहामध्ये दररोज एक वेगळा विषय घेऊन आपल्याला शाळा स्तरावरती आपण उपक्रम राबवायचे आहेत. इको क्लब अंतर्गत उपक्रमाचा आढावा व नियोजन करण्यासाठी महिन्यातून किमान एका बैठकीचे आयोजन करावे. प्रत्येक बैठकीचे इतिवृत्त तयार करून सर्व सदस्यांना देण्यात यावे. या इको क्लबच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या प-, समवेत त्यांच्या कृतीतून शाळेमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पर्यावरणपूरक आपल्याला उपक्रम राबवायचे आहे. त्या माध्यमातून आज सत्तावीस तारखेला आपल्याला काय करायचं आहे की शाळा स्तरावरती वृक्षारोपण हा उपक्रम घ्यायचा आहे. त्यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांच्या माता यांचा सहभाग घेऊन मातांचे गट करायचे आहेत आणि त्यातून आपल्या शालेय परिसर किंवा रिकाम्या जागेमध्ये किंवा सार्वजनिक ठिकाणी आपल्याला वृक्षारोपण करून त्याचं संवर्धन जतन करण्याची जबाबदारी त्या इको क्लबच्या विद्यार्थी, माता, पालक सर्वांनी, आपण शिक्षक या सर्वांनी घ्यायचं. आतापर्यंत आपण खूप भरभरून प्रतिसाद दिला, तसेच या व्हिडिओला देखील लाईक करावे, तसेच चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करावे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास सर्वप्रथम मिळेल. धन्यवाद.